Good evening students. आज आपण पाहणार आहोत की इंग्रजी वाचायची कशी. याच्या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंग्रजी वाचण्यासाठी काय काय गरजेचं आहे ते सांगितलेलं आहे. मी आज प्रत्यक्षामध्ये त्या गोष्टी तुम्हाला करून दाखवत आहेत की तुम्ही जर हे शिकलात तर तुम्हाला इंग्रजी वाचायला येईल. तर मग हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण पाहिल्यानंतर तुम्ही बघा, याच्यामध्ये मी जे सांगितलं आहे ते तुम्ही एक दोन वेळेस त्याचं वाचन करून किंवा त्याचं थोडंसं पाठांतर करून बघा, तर तुम्हाला नक्कीच इंग्रजी वाचता येईल. आणि म्हणून मी या व्हिडिओमध्ये काय पाहि सांगितलेलं आहे त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि बघितल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर वेळ न दवडता चला आपण व्हिडिओ पाहूया की मी तुम्हाला या ठिकाणी या लेक्चरमध्ये काय सांगणार आहे. तर बघूया, सगळेजण आपल्या स्क्रीनकडे लक्ष द्या मित्र. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला मी तीन शब्द दाखवलेत, इंग्लिशमधले तीन शब्द आहे. तर याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की या समजा एखाद्या विद्यार्थ्याला हे शब्द वाचता येत नाहीत, पण मग वाचण्यासाठी त्याला काय काय माहिती गरजेचं आहे. इथं बघा, सुरुवातीला म आहे, इथं हे हे सुरुवातीला हे म आहे, नंतर हे काय आहे, काना आहे, नंतर हे काय आहे, र आहे, नंतर हे काय आहे, क आहे, नंतर हे काय आहे, त्या कला मात्रा आहे, नंतर हे काय आहे, ट आहे. तर मग या सगळ्या जर गोष्टी आपल्याला समजल्या तर याचा उच्चार होतो मार्केट. याचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं, मार्केट. आता खाली पण शब्द बघा, इथं हा शब्द आहे, इथं ब आहे, इथं काय आहे, ब, त्याला काना आहे बा, इथं थ आहे, थ थ थव्याचं थ, तर इथं र आहे, र, रला दुसरा उकार आहे रू, आणि इथं म आहे म. याचा उच्चार काय झाला समोर दिसतोय तुम्हाला, बाथरूम. इथं बघा, इथं ग आहे, इथं त्याला कान आहे, इथं न आहे, छोटं छोटं न आहे, अर्ध न, आणि इथं ध आहे, त्याला वेलांटी आहे, गांधी, आणि हे नगर, गांधी नगर. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येतं की काही बेसिक गोष्टी आपल्या माहीत असल्या की आपण चांगल्या पद्धतीने इंग्रजी वाचू शकतोय. हे मी या ठिकाणा शब्दांत दाखवलंय. मग काय माहीत असणं गरजेचं आहे, तर बघूया आपण दुसऱ्या स्लाईडमध्ये आपल्याला काय माहिती असणं गरजेचं आहे. तर बघा या स्लाईडमध्ये तर मी तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की इंग्रजीमध्ये एकूण किती लेटर्स आहेत, ट्वेंटी सिक्स लेटर्स आहेत. किती, सव्वीस लेटर्स आहेत. बघितलं मराठीमध्ये जास्त आहेत, पण इंग्लिशमध्ये किती आहेत, ट्वेंटी सिक्स लेटर्स आहेत. मग या ट्वेंटी सिक्समध्ये आपण तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं की त्यातले फाईव्ह लेटर जे आहेत ते फाईव्ह पाच त्यातले जे आहेत ते पाच काय आहेत? स्वर आहेत, त्याला आपण वावेल साऊंड म्हणतो. तर कोणचे वावेल साऊंड वावेल साऊंड आहेत ते बघा. हे ए आहे, ई आहे, आय आहे, ओ आहे, यू आहे. बरे, वावेल कशाला म्हणायचं किंवा स्वर कशाला म्हणायचं? तर स्वर अशा लेटरला म्हणतात की ज्याचा उच्चार करताना आपल्याला तोंडातून फक्त हवा सोडावी लागते. बघा, अ हवा सोडावी लागते, ई हवा सोडावी लागते, बाकी तोंडाची जास्त हालचाल होत नाही, आपण फक्त तोंडातून हवा सोडतो आणि जीभ आणि हवा सोड जीभेची थोडीशी हालचाल करून आपण या ठिकाणी यांचा उच्चार करतो. किंवा आय हवा हवा सोडून आपण यांचा उच्चार करतो, ओ हवा सोडून. तर असे हे पाच स्वर आहेत. यू हवा सोडूनच याचा आपण उच्चार करतो, याला आपण स्वर म्हणतो. परंतु खाली जे आहेत त्यातील या सव्वीस पैकी पाच स्वर आहेत आणि बाकीचे एकवीस काय व्यंजन आहेत, त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? कॉन्सोनंट्स म्हणतो. काय म्हणतो? कॉन्सोनंट्स. मग हे एकवीस कोणते आहेत? तर हे समोर तुम्हाला स्क्रीनवर दिसतात, हे आहेत. आता यांना कॉन्सोनंट्स का म्हणायचं किंवा हे कॉन्सोनंट कसे आहेत, स्वरामध्ये आणि यांच्यामध्ये काय फरक आहे? तर यांचा उच्चार करताना आपणास जीभ, दात आणि ओठ यांचा उपयोग करावा लागतो. नीट बघा, कोणचाही ब बचा उच्चार करताना आपल्याला कशाचा उच्चार करावा लागतो, काय वापर करावा लागतो? लिपचा उच्चार करावा लागतो. लिप म्हणजे आपल्या ओठांचा. म्हणजे यांचा उच्चार करताना आपल्याला तोंडातून जी हवा सोडायची असते ती हवा आपल्याला दात किंवा जीभ किंवा ओठ यांच्या माध्यमातून ती हवा आपल्याला अडखळून धरावी लागते आणि यांचा उच्चार होतो. अशा लेटरला आपण काय म्हणतो किंवा अशा अक्षरांना आपण काय म्हणतो? व्यंजन म्हणतो. तुम्ही जर हे सगळे बघितले, ब, क किंवा च, ड, फ, हे जरी इंग्लिशमध्ये असले तरी त्यांची मराठीत जे उच्चार आहेत, उपयोग आहेत ते बघायला लागलोय. किंवा ग, ह, ज, क, ल, म, न, प, फ, क, र, स, ट ह्या सगळ्यांचा उच्चार करताना तुम्हाला या जीभ किंवा दात किंवा ओठ यांच्या माध्यमातून शरीरातून बाहेर येणारी हवा जी आहे ती हवा आपल्याला अडखून धरावी लागते, तर यांचा उच्चार होतो. तर दोन गोष्टी लक्षात आल्या, स्वर कशाला म्हणायचं आणि व्यंजन कशाला म्हणायचं आणि हे किती आहेत, एवढं लक्षात आलं. आता आपण बघूया की हे माहीत असणं का गरजेचं आहे, हे माहीत असलं तरच तुम्हाला इंग्रजी का वाचता येईल, तर ते बघूया आपण आता पुढच्या ले पुढच्या स्लाईडमध्ये. तर बघा, या स्लाईडमध्ये काय सांगितलंय की मी तुम्हाला जे सांगितलंय की vowel जे आहेत, जे स्वर आहेत पाच, या पाच पासून मराठीतले बारा स्वर तयार होतात या पाचपासून. कसे तयार होतात तर बघा, तुम्हाला मराठीतले बारा स्वर समोर स्क्रीनवर दिसतात. हे अ आहे किंवा आ आहे, ई आहे, ई आहे, उ आहे, उ आहे, ए आहे, आय आहे, ओ आहे, औ आहे, अम आहे, आ आहे. हे सगळे किती आहेत? बारा आहेत. तर हे आपल्याला या पाचपासून तयार करायला माहीत पाहिजेत कसे तयार होतात, तर मग आपल्याला इंग्रजी वाचायला सोपं जातं. तर मग बघा कसे होतात, तर असे होतात. अ साठी आपण काय वापरतो? ए वापरतो. आ साठी काय वापरतो? डबल ए वापरतो. ई साठी आय वापरतो. दुसरे ई म्हणजे दीर्घ दीर्घ ई साठी डबल ई वापरतो. लघु उ साठी काय वापरतो आपण? यू वापरतो. दीर्घ उ साठी काय वापरतो? डबल ओ वापरतो. ए साठी ई वापरतो. आय साठी ए आय वापरतो. इंग्लिशमध्ये म्हणजे यांच्यासारखं लिहिण्यासाठी आपण मराठीतले जे स्वर आहेत ते इंग्लिशमध्ये लिहिण्यासाठी असे इंग्रजी स्वर वापरावे लागतात. हे तुम्हाला पाठ पाहिजे मित्र. याचा काय करा, तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या आणि सगळं पाठ करून घ्या. ओसाठी हे औसाठी ओसाठी ओ लागतं, औसाठी ए यू लागतं, अमसाठी ए एम लागतं आणि आसाठी ए एच ए लागतं. ही गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या पाठ पाहिजेत. हे पाठ करून ठेवा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके. किंवा जर तुम्हाला याचा पी डी एफ पाहिजे असेल तर मी आपल्या या ठिकाणी टेलिग्रामच्या चॅनलमध्ये पाठवल किंवा आपले जे काही ॲप आहे ते ॲप डाउनलोड करा, त्या ॲपमध्ये तुम्हाला ह्याचे पी डी एफ फाईल देखील बघायला भेटतील. आता हे समजलं. आता बघूया की हे जे एकवीस व्यंजन आहेत कॉन्सोनंट्स, यांच्यापासून मराठीतले जवळपास पस्तीस व्यंजन तयार होतात. बघा, इंग्रजीमधल्या एकवीसपासून मराठीतले पस्तीस. तर हे झाले इंग्रजीतले एकवीस साऊंड. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की हे इंग्रजीतले एकवीस आहेत. तर मराठीतले पस्तीस कसे तयार होतात? तर असे तयार होतात. बघा, मग क साठी काय वापरायचं? क साठी के किंवा सी वापरायचं. ख साठी काय वापरायचं? ख साठी के एच वापरायचं. ग साठी काय वापरायचं? जी वापरायचं. घ साठी काय वापरायचं? जी एच वापरायचं. च साठी सी एच, छ साठी सी डबल एच, ज साठी कधी जे वापरतात तर कधी जी वापरतात, झ साठी कधी जी एच वापरतात तर कधी झेड वापरतात, ट साठी काय वापरतात? टी वापरतात. ठ साठी काय वापरतात? टी एच वापरतात. ड साठी काय वापरतात? डी वापरतात. ढ साठी काय वापरतात? बघा, डी एच वापरतात. न साठी न वापरतात. त साठी ट साठी आणि त साठी टीच वापरतात. थ साठी टी एच वापरतात. द साठी डी वापरतात. ध साठी डी एच वापरतात. खाली पण न साठी न, प साठी पी पी हे लेटर वापरतात. फ साठी दोन लेटर वापरतात. कधी कधी पी एच वापरतात, कधी कधी फ वापरतात. ब साठी बी वापरतात, भ साठी बी एच वापरतात, म साठी एम वापरतात, य साठी वाय वापरतात, र साठी आर वापरतात, ल साठी एल वापरतात आणि व साठी दोन लेटर वापरतात. कधी कधी व्ही वापरतात, कधी कधी डब्ल्यू वापरतात.
हे तुम्हाला सगळं पाठ होणं गरजेचं आहे. आता स साठी यस वापरतात, श शामेरगाचं असतं जो साऊंड आहे, लेटर आहे, त्यासाठी यश एच वापरतात. श षटकोन आहे श, त्यासाठी यश एच वापरतात. ह साठी एच वापरतात, ळ साठी ल वापरतात. पुन्हा या क्षसाठी के एस एच किंवा एक्स दोन साऊंड वापरतात आणि ज्ञ ज्ञानुसारासाठी डी एन वापरतात. काय वापरतात? डी एन वाय वापरतात. असे थर्टी फोर साऊंड या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसतात. लक्षात येत आहे? आता आपण बघूया की हे जे थर्टी फोर किंवा थर्टी फाईव्ह व्यंजन तयार झालेले आहेत, हे थर्टी फाईव्ह आपल्याला समजले, स्वर समजले, व्यंजन समजले, मराठीत कसे तयार करायचे, याचा पण एक स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला हे एकदा पाठ झालं की याचा वापर तुम्हाला पुढं करता येणार. आता बघूया हे समजणं, हे पाठ असणं आपल्याला का गरजेचं आहे, तर ते बघूया आपण या ठिकाणी या स्लाईडमध्ये. आता ते तर पाठ केलं की ए पासून बारा साऊंड तयार होतात मराठीतले आणि एकवीसपासून पस्तीस साऊंड होतात, व्यंजन तयार होतात, एकवीस व्यंजन तयार होतात, ते पण बघितलं. आता नीट बघा, हे जे काना आहे, काना, जसं की कला, काना, कान्यासाठी इंग्लिशमध्ये ए वापरतात, हे माहीत पाहिजे तुम्हाला. जर काना द्यायचा असेल तर इंग्लिशमध्ये काय वापरतात? ए वापरतात. पहिली वेलांटी द्यायची असेल तर आय वापरतात, दुसरी वेलांटी द्यायची असेल तर डबल ई वापरतात, पहिला उकार द्यायचा असेल तर यू वापरतात, दुसरा उकार द्यायचा असेल तर डबल ओ किंवा यू दोन्ही पण वापरतात, एक मात्रा द्यायचा असेल तर ई वापरतात, दोन मात्रे द्यायचे असेल तर ए आय वापरतात, एक काना आणि एक मात्रा द्यायचा असेल तर ओ वापरतात. म्हणजे इंग्लिशमध्ये असे उच्चार होतात. समजा हे के आणि ओ लिहिलं तर आपण याला काय म्हणणार? को म्हणणार. किंवा काऊ, एक काना आणि दोन मात्रे, कला एक काना आणि दोन मात्रे द्यायचे असेल तर आपल्याला ए यू वापरावं लागेल, म्हणजे काय झालं? काऊ, है ना. तर असं जर तुम्ही हे हे जर व्यवस्थित पाठ केलं, हे जर पाठ असेल तर इंग्रजी वाचताना तुमचं सत्तर टक्के, मी शंभर टक्के म्हणत नाही, अजून तीस टक्के आपल्याला वेगळं काम करायचं आहे, सत्तर टक्के तुमचं काम सोपं होणार आहे. म्हणजे वाचताना पण सोपं होईल आणि लिहिताना पण सोपं होईल, तुमच्या शब्द पण पाठ करायला तुम्हाला फार सोपं जाईल. याच्यामुळे याचे तीन फायदे होणार आहेत. तर मग आता अमसाठी काय वापरायचं आहे? अमसाठी ए एम आणि आहासाठी ए एच वापरतात, हे एक तुम्हाला माहीत पाहिजे. ही पण स्लाईड फार महत्त्वाची. आता बघूया आपण शेवटी हे सगळ्या गोष्टी पाहिल्या आपण, काय काय बघितलं एक लक्षात ठेवा. काय काय पाहिलं आपण?
एक नंबरला आपण बघितलं की स्वर पाच स्वरापासून मराठीतले बारा आपण स्वर तयार केले. दोन नंबरला आपण काय बघितलं की एकवीस व्यंजनपासून मराठीतले आपण पस्तीस व्यंजन तयार केले. आणि तिसरी गोष्ट गोष्ट काय बघितली आपण, काना मात्रा वेलांटीसाठी कोणकोणते इंग्लिशमधले स्वर वापरायचे ते बघितलं. हे तिन्हीचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला, ते जर पाठ करून घेतलं, मला असं वाटतं की ही पहिली जी स्लाईड होती ही स्लाईडचा पण स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, ही पण महत्त्वाची आहे. या तिन्हीचा जर अभ्यास व्यवस्थित झाला तर तुम्हाला हे सोपं जातं. तर मग आता आपण बघूया की हे तीन माहीत असेल तर कसा फरक पडतो. आता या ठिकाणी हा शब्द बघा, मी सुरुवातीला तुम्हाला शब्द दिला मार्केट, तर तो याचा वापर करून तुम्ही करू शकता. आता तुम्हाला हे जे यम आहे, यमसाठी काय वापरतात, म वापरतात, मी सांगितलंय. बरं, हे अ साठी काय वापरतात, काना वापरतात. आर कशासाठी वापरतात, र साठी वापरतात. के कशासाठी वापरतात, क साठी वापरतात. ई कशासाठी वापरतात, एक मात्रा. ट कशासाठी हे टी कशासाठी वापरतात, ट साठी. आता बघा तुम्हाला हे या शब्दाचा उच्चार करता येतो. काय उच्चार आहे, मार्केट. काय उच्चार आहे, मार्केट. तर अशा पद्धतीने तुम्ही कितीही शब्द, जवळपास सत्तर टक्के शब्द तुम्ही असे वाचू शकता. जर तुम्हाला हा शब्द वाचता येत नसेल, समजा हा शब्द आहे एखाद्याला वाचता येत नसेल तर मग कसा वाचायचा, तर बघा इथं पण हे यमसाठी काय आहे, म आहे. पुन्हा यू कशासाठी आहे, पहिल्या उकारासाठी यू आहे. यम कशासाठी आहे, अर्ध य साठी वापरलं. ब कशासाठी आहे, बी कशासाठी, ब साठी. आणि ए आय तर ई वापरलंय, तर याचा उच्चार तुम्ही मुंबई करू शकता, है ना, मुंबई. इथं थोडासा मुंबई असा उच्चार होतो. म्हणून या चार गोष्टी, या तीन गोष्टी म्हणजे स्वर त्यांचा वापर, व्यंजन त्यांचा वापर आणि काना मात्रा वेलांटी उकार यांच्यासाठी इंग्लिशमधले कोणते शब्द वापरतात हे जर तुम्हाला लक्षात आलं तर मित्र हो तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी इंग्रजी वाचता येईल. म्हणून यांचा वापर, यांचा सराव पण तुम्हाला करावा लागेल, बरोबर आहे. आता बघा हे करत असताना मात्र एक गोष्ट लक्षात, राहुल याच्या पद्धतीने तुम्ही राहुल देखील म्हणू शकता किंवा राहुल हा शब्द राहुल आहे म्हणजे रस, आरसाठी काय र, त्याला काना रा, त्याला काना रा, आणि ह साठी हु, त्याला पहिला उकार हु आणि हे एल ल, राहुल. तसं पुण्याचं पण तुम्हाला हे हा जो पुणे शब्द आहे त्याचा पण उच्चार तुम्हाला करता येईल. पी, पी साठी प, त्याला यू काय उकार आहे आणि हे न एन जे आहे एनला आपण न म्हणतो आणि ई एक मात्रा, पुणे.
म्हणजे तुम्ही हे स्वर, व्यंजन, काना मात्रा यांचे व्यवस्थित सांगड घालून तुम्ही इंग्रजी चांगल्या पद्धतीने वाचू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही फार माहीत असणं गरजेचं आहे. हा जो नियम आहे हा नियम माहीत असणं गरजेचं आहे. कोणता? मराठी जर व्यंजन एकटे आले तर त्यानंतर अ वापरावे किंवा ए वापरावे. जर आता इथं बघा, हा परब शब्द आहे, तर परबला तुम्ही मराठीमध्ये आ इंग्लिशमध्ये असं लिहू शकत नाही, प र ब असं नाही लिहू शकत, हे चुकतं. का? कारण वर नियम काय दिला आहे की जर व्यंजन एकटं आलं, आता हे पी एकटं आलं आहे तर मग त्याच्यानंतर ए वापरावे असं सांगितलंय, म्हणून ए वापरायचं. इथं पुढं र पण एकटं आलंय म्हणून त्याच्यानंतर ए वापरायचं, आणि शेवटी ब एकटं आले पण तो शेवटचा शब्द आहे म्हणून त्याच्यानंतर ए वापरायची गरज नाही. तर हा शब्द तुम्हाला असा लिहावा लागेल किंवा वाचताना असा उलटा वाचावा लागेल. लक्षात येत आहे? परंतु जिथं जोड अक्षर असेल तिथं मात्र हे अ वापरायचं नाही, याच नियमाचा उपनियम आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कुठं बाथरूम शब्द आहे, बाथ आणि रूम, इथं बाथच्या नंतर ए वापरलं नाही या थच्या नंतर. का? कारण हा जोड शब्द आहे, बाथ आणि रूम. किंवा ते मार्केटमध्ये पण बघा, मार अधिक केट, इथं पण जोड शब्द आलाय म्हणून इथं अ वापरलेलं नाही. ह्या दुसरा नियम पण लक्षात ठेवा. आता हे मी जे सांगितलंय की मी तुम्हाला ह्या तीन चार नियम सांगितलेत, या तीन चार नियमचा वापर करून तुम्ही फक्त सत्तर टक्के इंग्लिश वाचू शकता आणि लिहू शकता, शंभर टक्के नाही करू शकत. का? तर याच्यामध्ये काही अडचणीत आता याच नियमाने जर तुम्ही हे शब्द वाचायला गेलात तर हे सगळे चुकतील. कारण इथं बघा या शब्दाचा उच्चार आहे कम, मग या ठिकाणी ओचा उच्चार अ असा झाला आहे आणि ईचा उच्चार झालाच नाही. इथं पण बघा गेट आहे, या ठिकाणी एचा उच्चार एक मात्रा असा झाला आहे आणि ईचा उच्चार झालाच नाही. इथं कट झाला आहे. आपल्या नियमाने जर हा शब्द वाचला तर कुट होईल, है ना, किंवा आपल्या नियमाने हा गेट शब्द वाचला तर काय होईल, गटे होईल, किंवा आपल्या नियमाने हा कम शब्द वाचला तर काय होईल, कोमे होईल. परंतु इंग्लिशमध्ये इंग्लिश भाषा ही या लेवलला जर गेलं तर थोडीशी आपल्याला अवघड वाटायला लागते. परंतु ते जर मग इथं त्या नियमाने जर आपण वाचायला लागलो कुट होईल, तर या पद्धतीने आपल्याला जर करायला गेलो तर ह्या शब्दांचा उच्चार करता येणार नाही. तो का करता येणार नाही त्यासाठी आपण पुढील एक व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ पण लक्षपूर्वक पहा आणि ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही हे जर सगळं बघितलं ते पण तुम्हाला व्यवस्थित वाचता येईल. तर मित्र, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं आहे एक तीन गोष्टी की स्वर आणि त्यांचे वापर, व्यंजन आणि त्यांचे वापर, काना मात्रा वेलांटी उकार हे कसे तयार करायचे, आणि हे तीन गोष्टी तुम्ही एकदा शिकलात, त्यांचं पाठांतर केलं की त्यांचा वापर करून मग तुम्ही इंग्रजी वाचायला या लागा, इंग्रजी तुम्हाला नक्कीच वाचता येईल. मित्र, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्यापुढे बेल आयकन दाबा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.